नाही येत. आता रे, तिथं हात कापायला आता तेवढ्या तिथं. आम्हाला सकाळ धरणं भैया सुट्टी नाही, सकाळ धरणं सुट्टी नाही. मग जेवलोय बघा, हा 7-8 झालं असतं. उलट कर. ही मगाशी येऊन पोद्दार मळ्यात तिथं ते वॉटर ते पाणी विकतोय, त्याचं बघितला साप गावला नाही. पुन्हा ते एकादशी मॅडमच्या धरला आणि ही येऊन बसली ती, तेवढ्यात तुमचा कॉल पडला. उडी मार खाली. थांबा थांबा भैया.
खाली.
हा, खाली घाण आहे. बर बर.
कसला साप आहे?
गहू नाही ना काय?
कशाचं काय आहे ते? घाण झालंय तो.
संडास बाथरूमचा आहे का?
नाही नाही, पाणी.
छान.
धरूया त्याला, धुवून काढूया आपण.
हाय ते भैया धू लागतात श्रद्धा. त्यांचा हात लागला मग कापायला, मी व्हिडिओ बघितला. आणि तिथं कसं जाऊन पडलं या?
नाही, इकडं आले या.
आणि त्याच्यात जाऊन पडले. लांब वाजून स्टिक वर घे, शेपट धर आणि इथं पाण्याची टंकी आहे.
पाणी बादली, पाणी बादली.
उचल भैया, भैया उचल उचल, उठालो. थांब, ते उचलतोय. हा.
बाहर था, बाहर से घुसा.
उचल भैया इकडं, थोडा अडकलायस तो, ब्लॉकच झालाय त्याच्यात, त्याला चालायलाच येईल ना.
नागच आहे ना?
नागच आहे.
लांब आहे ना.
नाग देवता है.
कोणसा नाग देवता? गोवन बोलते बरोबर तिकडे.
हा, आणतो. हे, आणतो, कॅरी बॅग आणतो.
हा गेला त्याच्यात आणि
पानी ले आ रूम में से. ए बापू, ये लई मोठा नाग आहे. ये लगेच.
ले आओ, पानी दो, पानी.
इकडे काढ, इकडे इकडे मैदानात घे त्याला, मैदानात घे. हं, उचल.
पानी दे, पानी दो.
जल्दी दो.
चला तिकडे घेऊन, पाण्याकडेच घेऊन चल,
हा विनय, हौदाकडे चला. हॅलो.
पानी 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 पानी।
हौदाकडे घेऊन चल. चला,
हा.
पानी बाल्टी में भरा है। बाल्टी में पानी भरा।
पाठवतो तुझी.
त्या बारडीत पाणी आहे बघ तिथं.
नाग अनेक धरला बघ. बादली तू भेटेल, चल.
चला,
बाल्टी उधर है, बाल्टी बाल्टी में पानी।
चल की घेऊन बादली इथं. ए, इकडे.
त्या बारडीत पाणी घाला कोणतरी. त्यात घाल ना तो जमे मीच घाण केली. कशाला गाणीत गेला असेल. दिवड साप जातोय, हा साप गाणीत राहत नाही, हा साप गाणीत राहत नाही ना.
पानी खोल।
सोड,
अनेक नाग धरला बघ. अनेक नाग धरला शेडवर, आपल्या शेडवर.
पाक सगळं इथलं राहिलं, नाक सगळं घालवलं.
प्योर नाग है।
दादा, शेडवर व्हिडिओ पाठवतो.
मारिए तो।
हो का चल.
हाँ चालू नहीं चल रहा। फोटो भी चला है कैमरा में वीडियो नहीं चाहिए।
देखा है भाई,
खींचा फोटो।
जंगल में।
हातान धर आणि त्याला मध्ये क्लीन कर चांगला. इथं तुमचंच घर आहे का भैया हे?
ते प्रवीणचं साप घरात तिथं.
हा,
तिने मला म्हटली आणि गावलाय.
सगळे साप गरमीने बाहेर पडाले तो, त्यांना काय कळलं नाही.
हा, एवढं नाग कुठून आलं काय कळना.
नाही नाग आहेत की वाटतंय आपल्याला हो.
हा.
हिथं असतात 10-15 असतील, पण कळून येत नाही. असा दिसला एखादा तरच भैया.
पाणी प्यायला त्याला पाणी.
बस आता
त्याला बाटल्या बघू.
चला तिकडे घराकडे घे, मैदानात घे बाळा,
देखो कितना ऊपर छतरी है।
स्टिक घे पलीकडं.
हम्म।
फडी फडी को फोटो घेतात.
अरे उस पर ओम लिखा होगा देखो।
ओम आहे.
गाय ना होता।
ओम हे महादेव हे.
ओ मैं महादेव है.
ए देखिए सर जी, गिरिए मत। गाय ना होत गाय।
चला जरा उजेडात
पैर ना हो।
चला आता ते चावी बंद करा,
घेऊन जाऊ त्याला जरा.
स्टिक घेऊन या.
हा.
स्टिक घेऊन या.
ए, स्टिक स्टिक.
ते पायात आहे तुमच्या.
ए दजू, स्टिक ले लो. मॅडम जरा मैदान
चलो ठीक है, बस हो गया। ठीक, चलो बंद कर।
आपल्याकडे.
ना ना.
ए, गर्दन में लगता ओम निकालने का ओम.
गोर
भैया, तो डब्बा है का बघ.
डब्बा डब्बा बरणी आहेत मोकळे.
पानी वाला डब्बा.
मोकळे आहेत बरणी दुकानात.
थोड़ा ऐसा डब्बा, वो दुकान में चॉकलेट में डालते हैं वैसा डब्बा.
डब्बा नहीं होगा.
वो कौन सा है पैक करने के लिए?
देखा ना, देखा ना, कोई डब्बा हाँ?
ना डब्बा है.
अरे, प्लास्टिक का डब्बा ऐसा ना, ऐसा ढक्कन वाला देखा ना, हाँ.
वो लो, वो लो, चलता है.
नहीं, ढक्कन वाला चाहिए.
ची कमी आली भैया.
होय.
सगळे आजच साप निघाले, जादा पाऊस येणार बघा उद्या.
आज विजूभाऊचा नंबर आहे.
हा.
अरे, डब्बे का ढक्कन ले ले, डब्बा अंदर है कि
आम्ही विद्यानगरमध्ये मगाशी येऊन गेल्या, मी एकदा येऊन गेलो, तिसऱ्यांदा आलो इकडे.
उतना को में अट्टा है.
हा, आण रे ते.
ढक्कन, ढक्कन ले उसका, ढक्कन चाहिए उसका.
दे दे, उनके हाथ में दे.
नहीं.
ढक्कन कौन सा तो लगाएंगे भैया.
ढक्कन ढक्कन को तुम
त्याला टोपण पाहिजे की.
अपने रूम में है क्या टोपन ढक्कन का? अपने का रूम में ढक्कन भी बाटला नहीं है इधर? इधर है क्या?
काय असल्या पालात घुसला तर काय करायचं? होय भैया, आज तिथं झोपतेत ना माणसं.
यरता हो मेहमान.
बैठता ही.
बसणार नाही ते.
त्यात घाल श्रद्धा.
छोटा पड़े.
देख देख पहला. ठीक है, हम बदल लेंगे. दो दो.
ठीक आहे का बघा.
हाय, तो घालतोय भैया, देख, सापच दे त्याकडे. भैया, वो डाल दो भरने में.
गुस्सा में है.
घाल बाळा.
गुस्सा गया.
कितने बड़े बड़े स्नेक है इधर.
आयला कुठं आलं काय कळना.
इथंच असतात हो साप, कुठं जात्यात? चुकून राहिलेले असतात ते बाहेर पडतात, उंदरं खाऊन आयुष्य ओलात काढतात.
मगाचा दोन पण सोडला का?
नाही, अजून घरातच आहे. 24 तासात नेऊन सोडायला लागतोय तो. एक एक सोडायला परवडत नाही भैया. ही असली कमीत कमी 10-12 पाहिजे ती आणि तेवढी धरतोय तालुक्यात, सुट्टी देत नाही.
चाहिए ना.
साफ.
सांस है उसमें.
आणि विद्यानगर पूर्ण पाठीमागचा एरिया बरेचसे इथं म्हणजे घरं वगैरे होत आहेत, शेत होतं आणि शेत असल्यामुळं पण बरेचसे साप आहेत. सकाळी पण इथं पकडलं यांनी नागच होता आणि आता पण हा एवढा मोठा नाग साप होता. तिथं खड्डा आहे खराब असं पाण्याचं, त्याच्यामध्ये म्हणजे बाहेरून येऊन त्याच्यामध्ये पडलेला आणि वरती चिखल असल्यामुळे त्याला असं जाता येत नव्हतं, त्याच्यामुळे तो तिथंच अडकलेला आणि व्यवस्थित सापडला. आणि एवढा मोठा नाग साप आहे हा आणि चांगला आता ॲक्टिव्ह झालेला आहे आणि विषारी साप आहे हा, त्यामुळं पकडणं गरजेचं होतं. मानवी वस्ती आहेत, गल्ली आहेत त्याच्यामुळं. आणि हे कवठेमहांकाळ येते, यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी एका दिवसात दोन नाग साप वाचवले त्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
पहिला साप वाचवताना हातपाय कापला, आता काही भ्या वाटत नाही. हा, आता.